आता बातमी आहे nashikमधून. ठाकरेंच्या शिवसेनेला nashikमध्ये मोठा धक्का बसलाय. पक्षाचे महानगर प्रमुख विलास शिंदे शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. येत्या रविवारी 8 माजी नगरसेवक आणि असंख्य कार्यकर्त्यांसह शिंदे शिवसेनेत प्रवेश करतील. शिंदे शिवसेनेत ते प्रवेश करतील. पक्षात डावललं आणि विधानसभेत उमेदवारी न दिल्यानं विलास शिंदेंनी शिवसेनेची वाट धरल्याची माहिती आहे. मात्र शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याआधीच ठाकरेंकडून विलास शिंदे यांची पक्षात हकालपट्टी करण्यात आली. त्याजागी mama rajwade यांची nashik महानगर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली.
वेळोवेळी मग त्या ठिकाणी nashik महानगरपालिकेमध्ये महापौरच्या उमेदवारी असेल, विधानसभेच्या उमेदवारी असेल, त्याही पलीकडे जाऊन संघटनेचे पदं असतील, ते पदं देण्यासाठी स्थानिक नेतृत्वांनी कायम नाराजी त्या ठिकाणी दाखवलेली आहे, कायम त्या ठिकाणी डावलण्यात आलेलं आहे. माझी नाराजी माननीय पक्षप्रमुख किंवा माननीय संजय राऊत साहेब यांच्यावर कधीच नाही.
जिल्हा प्रमुख पद मिळालं नाही म्हणून तुम्ही नाराज?
नाही, आतापर्यंत तर जिल्हा प्रमुख काय, आतापर्यंत प्रत्येक ठिकाणी जेव्हा जेव्हा मी जे जे मागितले ते मला टाळलंच आहे.
माझं ग्राउंड लेवलचं काम बघून ही शिवसेना असा पक्ष आहे, त्या ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्याला माझी अपेक्षा पण नव्हती की मला एवढ्या मोठ्या पदावर नेऊन बसवल. मी सार्थपणे या nashikमध्ये शिवसेनेची मशाल आणि शिवसेनेचा अजेंडा हा घट्टपणे गाडल्याशिवाय राहणार नाही. हे फक्त सत्तेसाठी, स्वार्थापाठी आणि जे महापालिकेचा आता जो कुंभमेळा येणार आहे याची मलाई लाटण्यासाठी हे लोक जात आहे.